नमस्कार, मी महादेव मचाले, ghodganga कारखाना कामगार नेते. आज मी आपल्यासमोर ghodganga कारखान्याचं वास्तव्य मांडणार आहे. तरी गेल्या सीझनमध्ये आपला ghodganga बंद राहण्याचं एकमेव कारण कारण आपण राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय दादा आणि यांनी पक्षांतर केलं आणि पक्षांतर केल्यानंतर शिरूर हवेलीचे आमदार अशोक बापू पवार हे दादा संघ न गेल्यामुळं त्यांनी आपल्याला दोन हजार तेवीस चोवीसच्या गाळ हंगामापूर्वी जे आपण एम एस सी बँकेचं कर्ज घेतो, तर ते दादांनी कर्ज न दिल्यामुळेच कारखाना चालू होऊ शकला नाही, याचा आम्ही साक्षीदार आहे. कारण कारखाना चालू न झाल्यामुळं संपूर्ण तालुक्यातील विकास थांबला असून ghodganga कारखान्यातील सर्व सहाशे कामगारांचे कुटुंब उद्ध्वस्त झाले. तसेच या कारखान्याचे वीस हजार सभासदसुद्धा यांचं फार मोठं नुकसान झालेलं आहे. म्हणून दादाला एक माझी विनंती, दादा, किंवा आपल्या संस्थेसाठी आपण राजकारण करू नये आणि संस्था चालू करण्यासाठी आपण सहकार्य करावे आणि कारखान्याकडून कर्ज मिळवून कारखान्यासाठी कर्ज मिळवून द्यावे अशी आपल्याला मी विनंती करतो. कारण गेल्या मागल्या वर्षी आपण राज्यामध्ये अनेक इतर कारखान्याला घोडगंगेपेक्षा खराब परिस्थिती असताना सुद्धा त्यांना तुम्ही कर्ज दिलं. उदाहरण, साताऱ्याचे आमदार मकरंद पाटील यांचे दोन कारखाने, त्यांच्या त्या कारखान्यावर माझ्या माहितीप्रमाणे अकराशे कोटीचं कर्ज असताना सुद्धा तुम्ही त्यांना कर्ज दिलं. दुसरी गोष्ट, लोकसभे टायमाला राजगड कारखान्याचे चेअरमन आमदार संग्राम थोपटे यांच्या कारखान्याला कर्ज मंजूर केलं, परंतु लोकसभेत त्यांनी तुमचे काम केलं नाही असं तुम्हाला जाणवल्यानंतर तुम्ही त्यांचेसुद्धा कर्ज रद्द केलं. आणि ghodganga कारखाना आज एवढा नावारूपाला आलेला कारखाना दादा, तुम्ही केवळ एक आमदार तुम्ही संघ न आल्यामुळं तुम्ही संपूर्ण तालुका कामगार सभासद वेठीला धरला आहे. म्हणून दादा तुम्हाला एक माझी विनंती आहे की आपण कृपा करून राजकीय मतभेद सगळं बाजूला ठेवून, कारण ह्या चाळीस वर्षे ह्या शिरूर तालुक्यातील जनतेने दादा तुमच्यावर अत्यंत प्रेम केलेलं आहे. ghodganga कारखान्याच्या इलेक्शनला तुम्ही मांडवसारख्या गावामध्ये जाहीर सभेमध्ये सांगितलं होतं की तुम्ही माझ्या विश्वास ठेवून हा पॅनल मताने प्रचंड मताने निवडून द्या. तुमच्या विश्वास ठेवून प्रचंड मताने सर्वांनी पॅनल निवडून दिला. त्यावेळी तुम्ही सांगितलं होतं की ghodganga पूर्ण पदावर आल्याशिवाय राहणार नाही, पण मांडवचे तुम्ही एका सभेत परत येऊन सांगितलं कोणता माईचा लाल माझ्या कारखाना चालू करू शकत नाही. याचा अर्थ दादा तुम्ही राजकारणासाठी कारखाना बंद ठेवू नका. वैयक्तिक आमदार साहेबाचं तुमचं काय मतभेद असेल तर हे बाजूला ठेवा, पण ही तालुक्याची संस्था आहे, सभासदांची संस्था आहे, त्या संस्थेवरती अनेक कुटुंब चालतात. म्हणून एका आमदारासाठी तुम्ही अख्खी तालुक्याची जनतेला वेठीस धरू नका, कामगाराला वेठीस धरू नका, सभासदाला वेठीस धरू नका. म्हणून माझी तुम्हाला विनंती आहे, काय राजकीय भेद राजकीय मतभेद बाजूला ठेवून आपला घोडगंगेमुळं तालुक्याचा विकास होणार आहे किंवा अनेक प्रपंच उभे राहणार आहेत. म्हणून तुम्हाला एक माझी कामगार बंधू या नात्याने विनंती की दादा तुम्ही ghodganga कारखान्याला कर्ज देऊन लवकर लवकर आपला कारखाना चालू करावा आणि आम्ही सर्व कामगार मग कारखाना चालू करण्यासाठी थोड्या दिवसात ज्यादा काम करून आम्ही काही वेळेत आपला कारखाना कसा चालवायचा आम्ही आमचं सहकार्य असणार आहे, म्हणून आमचे कामगार उद्ध्वस्त झाल्यात. आज आम्ही पुणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेकडनं पाच ते सात लाखापर्यंत आमच्या बरोबर कर्ज घेतलेले आहे. म्हणजे आज आमचे आमचं येणं बंद झालं आहे. शिवाय आम्हाला ते कर्जाचे पैसे भरणंसुद्धा अवघड झालं आहे. आज आमच्या कुटुंबात आमची मुलं त्यांचा शिक्षणाचा खर्च असेल किंवा आमचे आईवडील वृद्ध असतील यांचा दवाखान्याचा खर्च असेल तर आम्हाला हे करणं शक्य नाही. म्हणून संस्थे चालू करून निश्चितपणे तालुक्याला वैभव प्राप्त होणार आहे. म्हणून तुम्ही राजकीय सर्व मतभेद बाजूला ठेवून घोडग्याचं कर्ज कर्ज मंजूर करावा आणि ghodganga चालू करण्यासाठी सहकार्य करावा अशी तुम्हाला मी हात जोडून विनंती करतो. या ठिकाणी थांबतो.